पूर्वी उन्हाळ्यामध्ये पाहुणे घरी आले की त्यांना गुळपाणी देण्याची प्रथा होती, पण त्या गुळपाण्याची जागा आज लिंबू सरबताने घेतली आहे. नमस्कार, मी अर्चना अर्चीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत थंडगार असा लिंबू सरबत. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे थंड पाणी, साखर, मीठ, भिजवलेला सब्जा आणि लिंबू. सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये आपण दोन ग्लास थंड पाणी घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण साखर घालून घेणार आहोत. इथे मी दोन ग्लाससाठी पाच ते सहा चमचे साखर घालणार आहे. तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त साखर घालू शकता व एक चिमटभर मीठ घालणार आहे. आता हे साखर व मीठ आपण विरघळून घेणार आहोत. त्यासाठी असं एकसारखं हलवले की हे साखर व मीठ विरघळली जाते किंवा साखर बारीक करून घातली तरीही ती पटकन विरघळली जाते. साखर व मीठ विरघळल्यानंतर त्यामध्ये आता आपण लिंबू पिळून घेणार आहोत व लिंबू पिळल्यानंतर पुन्हा एकदा हा सरबत आपण हलवून घेणार आहोत व असा हा आपला पटकन लिंबू सरबत तयार झालेला आहे. तो एका ग्लासमध्ये सर्व करून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण भिजवून घेतलेला सब्जा घालणार आहोत. ज्या लोकांना उष्णतेचा त्रास आहे त्यांनी असा सब्जा घालून केलेला सरबत नक्की प्यावा, त्यामुळे शरीरामध्ये थंडावा गारवा निर्माण होतो व उष्णतेचा त्रासही कमी होतो. तुम्हाला जर सरबत अजून थंड हवा असेल तर त्यामध्ये तुम्ही एक ते दोन आईस क्यूबसुद्धा घालू शकता. तर तुम्हाला हा लिंबू सरबत कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अगदी पाचच मिनिटांमध्ये हा झटपट असा तयार होणारा लिंबू सरबत तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अर्चीज किचन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.